शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आणि आजचं जे लोडिंग आहे श्री इनुस पठाण सर, मुक्काम पोस्ट माणिकडोही, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगरसाठी. आता साई सरबती लिंबू दीड वर्षाची रोप आहे, तीन किलोच्या बॅगमध्ये रोप आहे. लागवड अंतर आहे पंधरा बाय पंधरा, एकरामध्ये दोनशे रोपं. रोप लावल्यापासून दीडच वर्षात उत्पादन चालू. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, लांजामध्ये बत्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल, योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता लिंबू शेती जर म्हटलं तर एकदा लावल्यानंतर बावीस ते पंचवीस वर्षे चालणारी, साल पातळ, रस भरपूर आणि लिंबू एक्सपोर्टला चालणारी अशी साई सरबती लिंबूची रोपं बघू शकतो आपण. सिलेक्शन करून रोपं दिली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. महाराष्ट्रात आपली जवळजवळ लिंबूची साठ हजार एकर लागवड आहे आणि ही जी रोपं आहेत ही स्वतः बनवलेली, स्वतःचे मदर प्लांट आहेत. आपल्याकडे दीड वर्षे अडीच वर्षे अशी वयाची रोपं मिळतात. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी एकशे वीस रुपयांनी रोप घरपोच येतं. लागवडीला अनुदानाला बिल मिळतं. त्याचबरोबर खात्रीशी रोपाबरोबर योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता लिंबू शेती जर म्हणलं तर ज्या शेतकरी बंधूंना पाणी कमी आहे, कमी कष्टामध्ये लागवड करायची आहे, तिने लिंबू, पांढरी जांभळ, कोकण भाटोली जांभळ, त्याचबरोबर आवळा ही लागवड करता येते. जे रोप लावल्यानंतर अगदी आपल्याला एकदा लावल्यानंतर प्रत्येक वर्षी कमी पाण्यामध्ये आणि कमी कष्टामध्ये येणारं पीक आहे. ही जी रोपं आहेत ही रोपं आपल्याला बुकिंगनंतर घरपोच येतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं, अनुदानाला बिल मिळतं. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही शेतकरी बंधूंना स्वतः बनवलेली रोपं आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. त्याचबरोबर खात्रीची रोपाबरोबर योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानाला बिल. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. खात्रीची रोपाबरोबरच योग्य सल्ला, बुकिंगनंतर रोपं घरपोच. आपल्याकडे मलेशियन ग्रीन डॉर्फ, लोटन, चेनंगी ही सर्व, त्याचबरोबर इतर फळझाडेही मिळतील.